नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैभव लक्ष्मीच्या व्रताविषयीची माहिती देणार आहे की वैभव लक्ष्मीचं व्रत आपण कसं करायचं आहे. वैभव लक्ष्मीच्या व्रताला शुक्रवारचं लक्ष्मीचं व्रत असंही म्हणतात. लक्ष्मी मातेसाठी हे जे आपण वैभव लक्ष्मीचं व्रत करतो ना, हे जे व्रत आहे ना, हे मनामध्ये कोणताही हेतू धरून आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी हे व्रत करायचं असते. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी वैभव लक्ष्मीचं हे जे व्रत आहे ना, हे वैभव लक्ष्मीचं व्रत आपल्याला शुक्रवारी करायचं असतं. आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणार हे असं वैभव लक्ष्मी व्रत आहे. आणि मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, ज्यांना कुणाला बाबा काही कामामध्ये अडचणी असतील, नोकरीविषयी असू द्या, व्यवसायाविषयी असू द्या, घरासंबंधीचे प्रश्न असू द्या, जागेसंबंधीचे असू द्या, त्याही कामामध्ये जर का आपल्याला अपयश येत असेल, आपली कामं जर होऊन येत नसतील तर आपण काय करायचं आहे, संकल्पयुक्त आपल्याला वैभव लक्ष्मी व्रत करायचं आहे. काय होत असते बघा, एखाद्या कामामध्ये जर आपल्याला विलंब होत असेल बाबा, मुलांच्या लग्नामध्ये आपण काय करत असतोय बघा, स्थळ बघत असतोय, सगळं आपल्याला पसंत असतं, त्यांना पसंत असतं, पण काय होत असते, लग्नाची बोलणी आहेत ना ही पुढे सरकत नसते ना. मग त्यावेळी जर अशा काही अडचणी येत असतील, आपण काय करायचं आहे, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी वैभव लक्ष्मीचं हे शुक्रवारचं व्रत जर का आपण केलं ना तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. जर का बाबा काही कारणास्तव जर कामामध्ये अडथळे येत असतील ना, तर मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, संकल्पयुक्त जर का तुम्ही वैभव लक्ष्मी व्रत केलं ना तर त्या कामातून आपल्याला परदेशी मार्ग निघणार आहे आणि आपल्याला भरभराट येणार आहे, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत आणि आपलं जे घर आहे ना हे घर आनंददायी आणि हसतखेळतं होणार आहे. तर चला मग वैभव लक्ष्मी व्रताची माहिती जाणून घेऊया. वैभव लक्ष्मीचं हे जे व्रत आहे ना, हे वैभव लक्ष्मीचं व्रत आपल्याला शुक्रवारपासून सुरू करायचं आहे. मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, आपले हे जे व्रत आहे ना, हे व्रत फलदायी होण्यासाठी आणि आपण जे व्रत केलंय ना त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळण्यासाठी आपण काय करायचं आहे, हे जे व्रत आहे ना हे व्रत आपल्याला शुक्ल पक्षामध्येच आपण चालू करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन पक्ष येतात, एक कृष्ण पक्ष आणि दुसरा शुक्ल पक्ष. पौर्णिमेपासून जो अमावस्येपर्यंतचा पंधरवडा असतो ना त्याला आपण कृष्ण पक्ष म्हणतो आणि अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा जो पंधरवडा असतो ना त्याला आपण शुक्ल पक्ष असं म्हणतो. म्हणजेच काय तर अमावस्येनंतरचा जो शुक्रवार येईल ना त्या शुक्रवारी आपल्याला वैभवलक्ष्मी व्रताची सुरुवात करायची असते. अमावस्येनंतरच्या पहिल्या शुक्रवारी करा किंवा दुसऱ्या शुक्रवारी करा, पण अमावस्येनंतरचा जो जे दोन शुक्रवार असतात ना त्या दोन शुक्रवारपैकीच एका शुक्रवारी आपल्याला वैभवलक्ष्मी व्रताची सुरुवात करायची असते. म्हणजेच शुक्ल पक्षामध्येच या व्रताची आपल्याला सुरुवात करायची असते. हे जे व्रत आहे ना हे खूप पूर्वीपासून चालत आलेलं आहे आणि कित्येक अडचणीतून पडदेशी बाहेर पडण्यासाठी खूप असा प्रभावी असे हे व्रत आहे. मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, मी कितीतरी वेळा वैभवलक्ष्मी मातेचे हे व्रत केलेलं आहे. आता या व्रताचे थोडेसे नियम सांगते. हे जे व्रत आहे ना हे संकल्पयुक्त करायचं असतं. अकरा किंवा एकवीस शुक्रवारी आपल्याला हे व्रत करायचं असतं.
त्यापेक्षा तुम्ही जास्तही करू शकताय, पण कमीत कमी अकरा किंवा एकवीस शुक्रवार हे व्रत आपल्याला करायचं असतं. त्याचबरोबर ज्यांनी कुणी हे व्रत केलेलं आहे ना त्यांना शुक्रवारी उपवास करायचा आहे. उपवास केला तर खूप छान, फळं दूध घेऊन तुम्ही उपवास करू शकताय किंवा उपवासाचे जे पदार्थ आहेत ते तर ते खाऊनही तुम्ही उपवास करू शकताय. इथं तुम्हाला सांगू इच्छिते, जर का कुणी बाबा एखादा आजारी असेल, त्याला उपवास करणं शक्य नसेल ना, तर त्यांना दोन वेळेला जेवण करून जरी हे व्रत केलं आणि जी ही पोथी आहे ना शुक्रवारची ती जरी वाचली ना तरी पण चालते. पण कसं आहे, ज्यावेळी आपण हे वैभव लक्ष्मी मातेचं व्रत करणार ना त्यावेळी मी म्हणेन की ज्याला शक्य आहे ना त्यांनी उपवास केलेला खूप छान. कसं होतं, उपवास केल्यामुळे उच्चांक आहे किंवा जो भाव आहे ना आपल्याला ते एकरूप व्हायला त्या देवतेशी, तो एकरूप व्हायचा जो भाव आपल्यामध्ये उत्पन्न होत असतोय ना तो व्हायला खूप अशी मदत मिळते. आणि त्या देवतेच्या आपण जास्तीत जास्त जवळ जात असतोय, त्या देवतेच्या नामस्मरणामध्ये भक्तीमध्ये आपण जास्तीत जास्त जवळ जातो. कारण काय होत असते बघा, ज्यावेळेस आपण उपवास करतो ना त्यावेळेस आपल्या मनामध्ये सारखा एक विचार असतोय की हा बाबा हे हे करण्यासाठी आम्ही उपवास केलेला आहे. म्हणून मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी दोन वेळेला जेवण करून जरी ही पोथी आहे ना वैभवलक्ष्मीची, ही पूजा मांडणी करून पोथी वाचली तरी पण चालते. उपवास करणाऱ्यांना काय करायचं आहे, दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी पूजेची मांडणी करून पूजाविधी वाचून झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा असतोय. आणखीन एक मी तर सांगू इच्छिते, जर का बाबा आपण हे संकल्पयुक्त असं अकरा एकवीस शुक्रवारचं व्रत केलं, काही कारणास्तव जर आपल्याला बाहेर गावी जावं लागलं किंवा महिलांना कसं आहे बघा मासिक पाळी आली ना तर काय करायचं आहे, त्यांनी त्या शुक्रवारी व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, पण पूजेची मांडणी करायची नाही. आणि जो संकल्पयुक्त जे शुक्रवार आपण धरलेले आहेत ना बाबा अकरा एकवीस, त्याच्यामध्ये हा शुक्रवार धरायचा नाही, उपवास करायचा आहे आपल्याला, पूजेची मांडणी करायची नाही. पण तो शुक्रवार सोडून जो पुढचा शुक्रवार आहे ना तो येणारा शुक्रवार आहे तो एकवीस शुक्रवार अकरा शुक्रवारमध्ये आपल्याला धरायचा आहे. शक्यतो काय करायचं आहे, हे वैभवलक्ष्मी व्रत केल्यानंतर ना दुसऱ्याच्या घरचं जे परान्न आहे ना ते घेणं टाळायचं आहे आपल्याला. जो काही आपण बाबा उपवास सोडण्यासाठी जे काही पदार्थ करू किंवा जो काही स्वयंपाक करू ना तो आपल्या घरामध्येच करून जो नैवेद्य आहे ना तो आपल्याला दाखवायचा आहे आणि तोच आपल्याला उपवास सोडण्यासाठी खायचा आहे. हे उपवासाविषयीची माहिती सांगितली. आता थोडंसं पूजेच्या मांडणीविषयी सांगते. जी पूजेची मांडणी आहे ना ही आपण देव्हाऱ्याच्या समोर पण करू शकतोय, पण ज्याला बाबा काही जर देव्हाऱ्याच्या समोर शक्य नसेल तर एका साईडला जरी तुम्ही केली तरी पण चालते. कुठेही तुम्ही पूजेची मांडणी करू शकताय. पूजेची मांडणी करताना अशी करावी की पूजा वाचताना आपलं जे तोंड आहे ते पूर्व दिशेला झालं पाहिजे आहे किंवा पूजा वाचताना आपलं जे तोंड आहे ते उत्तर दिशेला झालं पाहिजे. ही जी पूजेची मांडणी आहे ना ही पूजेची मांडणी आपल्याला तिन्ही सांजच्या वेळी करायची आहे, लक्ष्मी घरात यायच्या वेळी करायची आहे. पूजेची मांडणी करताना सर्वप्रथम आपल्याला आपला उंबरठा आहे तो स्वच्छ करायचा आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, अंगणामध्ये छान अशी रांगोळी घालायची आहे, उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यातले जे देवी देवता आहेत ना त्यांच्या पुढे काय करायचं आहे, आपल्याला तेलाचा तुपाचा जो काय आपण दिवा लावतोय ना तो तिन्ही सांजेचा दिवा लावायचा आहे, सांजवात लावायची आहे, तुळशीमध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे. तुळशीच्या पुढे दिवा लावून झाल्यानंतर काय करायचं आहे, देव्हाऱ्याच्या समोर आपल्याला काय करायचं आहे, एक चौरंग किंवा लाकडी पाट ठेवायचा आहे. त्या चौरंगावर लाकडी पाटावर काय करायचं आहे, आपल्याला लाल कलरचं कापड अंथरायचं आहे. लाल कलरचं कापड अंथरल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याजवळ जो काही लक्ष्मी मातेचा फोटो आहे ना तो फोटो आपल्याला त्या चौरंगावर पाटावर ठेवायचा आहे. तो फोटो ठेवून झाल्यानंतर काय करायचं आहे, त्या फोटोच्या उजव्या साईडला आपल्याला मंगल कलशाची स्थापना करून घ्यायची आहे. मंगल कलशाच्या पुढच्या साईडलाच आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांची प्रतिमा जी आहे ना ती गणपती बाप्पांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करायची आहे. कोणतंही व्रत वैकल्य किंवा पूजा विधी असू द्या, आपण काय करत असतोय, सर्वप्रथम गणपती बाप्पांचं आवाहन करत असतोय. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कलशाच्याच पुढच्या साईडला ना आपल्याला गणपती बाप्पांची प्रतिमा म्हणून सुपारीचं किंवा जर आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल ना तर मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे. गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना करून झाल्यानंतर काय करायचं आहे, फोटोच्याच पुढच्या साईडला काय करायचं आहे, छोटीशी आपल्याला एक तांदळाची रास करायची आहे. तांदळाच्या राशीवरती तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे पाणी भरून, त्या तांबड्या तांब्याला हळदी कुंकवाची बोटं ओढायची आहेत. पाण्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा सुपारी मोती पोवळा हे फुल टाकायचं आहे त्या पाण्यामध्ये. हे सगळं त्या तांब्यामध्ये टाकल्यानंतर काय करायचं आहे, त्या तांब्यावरती एक वाटी किंवा प्लेट ठेवायची आहे आणि त्या प्लेटमध्ये काय करायचे आहे, तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळामध्ये आपल्याकडे जर सोन्याचा दागिना असेल तर सोन्याचा दागिना ठेवायचा आहे, चांदीचा असेल तर चांदीचा ठेवायचा आहे, पैसे असतील तर पैसे ठेवायचे आहेत. मग तो तसाच दागिना ठेवून झाल्यानंतर काय करायचं आहे, जो काही आपण बाबा तो दागिना ठेवला आहे किंवा जे काही पैसे ठेवलेले आहेत ना त्याची हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून पूजा करायची आहे. त्याला लाल फुलं अर्पण करायचं आहे. शक्यतो कमळाचं फुलं वापरलं तर खूप छान. कसं आहे, सगळ्यांनाच कमळाची फुलं उपलब्ध होत नसतात ना, म्हणून जर गुलाबाचं जर फुल वाहिलं ना तर खूप छान. मग काय करायचं आहे, आपण गुलाबाचं लाल कलरचं फुल जे आहे ना ते आपण जे दागिन्याची पूजा केलेली आहे ना त्या दागिन्याला लाल कलरचं गुलाबाचं फुल व्हायचं आहे. तांब्याच्या साईडला जर आपल्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल ना तर मूर्ती ही त्या तांब्याच्या समोरच आपल्याला ठेवायची आहे. मग ती मूर्ती ठेवून झाल्यानंतर काय करायचं आहे, षोडशोपचारे आपल्याला काय करायचं आहे, पूजा करायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांचं आवाहन करून गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. नंतर लक्ष्मी मातेच्या फोटोला हळदी कुंकू व्हायचं आहे, लावायचं आहे, हार घालायचा. जी काही मूर्ती आपण पुढे ठेवलेली आहे त्या मूर्तीचंही आपल्याला पूजन करायचं आहे, कलशाचं पूजन करायचं आहे. हे सगळं करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या देव्हाऱ्यामध्ये जे आपले देवी देवता आहेत ना, जसं की आपले कुलदेवता आहेत, आपले गुरुजन आहेत, कुलदेवी आहे, म्हणजे जे काही आपले देवी देवता आहेत ना त्या सगळ्यांचं आवाहन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यांचं आवाहन करायचं आहे की जी काही बाबा हे मी वैभव लक्ष्मी मातेचं व्रत करते ना ते संकल्पयुक्त माझं जे व्रत आहे ना हे पूर्ण होऊ द्या आणि त्याचं मला फळ मिळू द्या. म्हणून काय करायचं आहे, आपण सगळ्या देवी देवतांचं आवाहन करायचं आहे आणि त्यांना साकडं घालायचं आहे. ते तसं आवाहन करून झाल्यानंतर काय करायचं आहे, पूजेच्या मांडणीच्या पुढच्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, पानाचा एक विडाही ठेवायचा आहे. विड्यावरती आपल्याला पैशाचं नाणं, सुपारी, हळकुंड, वेलची, लवंग, कमळगट्ट्याचं बीज असलं तर कमळगट्ट्याचं बीज ठेवायचं आहे. जे साहित्य आहे ना हे सगळं आपल्याला त्या विड्यावर ठेवायचं आहे, कारण हे सगळं साहित्य लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे, म्हणून हे सगळं साहित्य आपल्याला त्या विड्यावर ठेवायचं आहे. तसाच एक विडा आपल्याला देव्हाऱ्यामध्येही ठेवायचा आहे. देव्हाऱ्यामध्ये तसा विडा ठेवून झाल्यानंतर काय करायचं आहे, देव्हाऱ्यातल्या विड्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. जो आपण समोर विडा ठेवलेला आहे ना त्यालाही हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. जो काही आपण त्या दिवशी घरामध्ये स्वयंपाक केलेला आहे ना तो स्वयंपाकाचा नैवेद्य आपल्याला त्या पूजेला दाखवायचा आहे. तो नैवेद्य करताना त्या नैवेद्यामध्ये शक्यतो खीर करायची आहे आपल्याला. मग तुम्ही ती गव्हाची खीर करू शकताय, रव्याची करू शकताय, तांदळाची करू शकताय, ज्याची कशाची आपल्याला शक्य आहे ना ती थोडीशी खीर करायची आहे. आपण पूजेची मांडणी केलेली आहे ना त्या पूजेच्या मांडणी समोर ना आपल्याला पाटावरती थोडंसं वाटीमध्ये दूध ठेवायचं आहे. प्रसादासाठी समोर केळी ठेवायची आहेत. जी काही बाबा आपल्याकडे फळं उपलब्ध असतील ना ती फळं ठेवायची आहेत. तसं दूध फळांचा प्रसाद दाखवल्यानंतर, खिरीचा प्रसाद दाखवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्यावेळी कहाणीचं पुस्तक वाचायला सुरुवात करणार ना त्यावेळेस कहाणीचं पुस्तक वाचताना सर्वप्रथम आतमध्येच हे जे श्रीयंत्र आहे ना ह्या श्रीयंत्राला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. साखरेचा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. पुस्तकामध्ये आतल्या साईडला काय केलेलं आहे, वैभव लक्ष्मीचे जे आठ रूपातील फोटो आहेत ना लक्ष्मी मातेचे, त्या आठ रूपातील फोटोलाही आपल्याला वंदन करायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यांना जो आपण घरामध्ये काही प्रसाद केलेला आहे तो प्रसाद दाखवायचा आहे. हा आतल्याच साईडला बघा, ही मराठीमध्ये पण आणि संस्कृतमध्ये पण लक्ष्मी स्तवन हा पाठ आहे ना तो सर्वप्रथम आपल्याला म्हणायचा आहे. मग लक्ष्मी स्तवनाचा असा पाठ म्हणून झाल्यानंतर काय करायचं आहे, पुस्तकातील जी कहाणी आहे ना ते कहाणीचं वाचन करायचं आहे. पुस्तकातील कहाणीचं वाचन करताना काय करायचं आहे, घरातील जे काही आपले सदस्य आहेत ना त्या सगळ्यांना आपल्याला काय करायचं आहे, एकत्र बसून घ्यायचं आहे. ती कहाणी वाचताना आपल्याला मोठ्या मोठ्यांदा वाचायची आहे. ती कहाणी अशी मोठ्या मोठ्यांदा वाचल्यामुळे काय होत असते, आपल्या घरामधील जी पॉझिटिव्हिटी आहे, जी सकारात्मकता आहे ना ती वाढीस लागत असते आणि जी काय आपलं बाबा काम आहे किंवा जो आपला मनातला हेतू आहे ना तो लवकर पूर्ण होत असतोय. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये त्याचा खूप असा सकारात्मक बदल होत असतोय. म्हणून मी तर सांगू इच्छिते, ज्यावेळेस आपण ही अशी कहाणी वाचणार ना त्यावेळेस आपण एकट्यानं न वाचता, मनातल्या मनात न वाचता मोठ्यांदा वाचायची आहे आणि जास्तीत जास्त घरातील जे आपले सदस्य आहेत ना त्यांना पण ते ऐकायला लावायचे आहे. अशी कहाणी वाचून झाल्यानंतर काय करायचं आहे, पाठीमागच्या साईडला लक्ष्मी मातेची आरती आहे ना ती लक्ष्मी मातेची आरती म्हणायची आहे. लक्ष्मी मातेची आरती म्हटल्यानंतर काय करायचं, जे पाठीमागच्या साईडला लक्ष्मी अष्टक आहे ना ते लक्ष्मी अष्टक आपल्याला वाचायचं आहे. असं लक्ष्मी अष्टक वाचल्यानंतर काय करायचं आहे, घरातील सर्वांनी काय करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, फुलं व्हायचे आहेत, जो साखरेचा प्रसाद आपण पुढे ठेवलेला आहे ना तो सगळ्यांना द्यायचा आहे, तीर्थ द्यायचा आहे. हे जे आपल्याला व्रत आहे ना हे असं प्रत्येक शुक्रवारी आपल्याला हे व्रत करायचं. आपलं हे व्रत पूर्ण होईल ना त्यावेळेस आपल्याला काय करायचं, हे व्रत पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्रताचं उद्यापनही करायचं असते. व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी काय करायचं आहे, अकरा एकवीस एकावन्न सुहासिनी स्त्रियांना किंवा कुमारिकांना काय करायचं आहे, हळदी कुंकवाला बोलवायचं आहे. शक्य असलं तर आपल्याला त्या सगळ्यांना जेव घालायचं आहे किंवा जर आपल्याला शक्य नसेल ना जेव घालणं तेवढ्या सगळ्यांना तर काय करायचं आहे, खिरीचा प्रसाद करून ना वाटीमध्ये आपल्याला सगळ्यांना खिरीचा प्रसाद द्यायचा आहे. वैभव लक्ष्मी मातेला कसं आहे, खीर खूप प्रिय आहे ना, तर हळदी कुंकू द्यायचं आहे. हळदी कुंकू दिल्यानंतर काय करायचं आहे, वैभव लक्ष्मीच्या व्रताच्या जे कहाणीचं पुस्तक आहे ना ते पुस्तक पण आपल्याला प्रत्येकाला एक एक द्यायचं आहे. अकरा एकवीस एकावन्न या संख्येमध्ये काय करू शकताय तुम्ही, त्या पुस्तकांचंही आपल्याला वाटप करायचं आहे. प्रत्येक सुहासिनी स्त्रियांना किंवा कुमारिका ज्या काही आपण बोलवलेत ना त्यांना एक एक केळ पण द्यायचं आहे. कारण कसं होत असतंय बघा, लक्ष्मी मातेला केळ ही खूप प्रिय आहे ना, म्हणून त्या सुहासिनी स्त्रियांना आपल्याला एक एक केळ पण द्यायचं आहे. मग तसं ते उद्यापन करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपण पूजेच्या ठिकाणी जायचं आहे, हात जोडून लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. हे जे मी व्रत केलेलं आहे ना हे खूप संकल्पयुक्त केलेलं आहे, मनामध्ये चांगला हेतू धरून केलेला आहे, त्यामुळे तू काय कर, माझी जी ही मनातली इच्छा आहे ना ती पूर्ण कर. आणि जर त्यावेळेस जर तुमची इच्छा पूर्ण झाली असेल तर खूप छान आहे, पण काही कारणास्तव जर बाबा अपूर्ण राहिले असेल ना तर तुम्ही कोणताही मनामध्ये परंतु न ठेवता काय करायचं आहे, नव्यानं परत लक्ष्मी व्रताला सुरुवात करायची आहे. कारण कसं होतंय, जेवढा आपला मोठा संकल्प असतो ना तेवढा थोडासा वेळ जास्त लागतो. म्हणून मी तर सांगेन की ज्यावेळी तुम्ही हे व्रत करणार आहे ना त्यावेळी पूर्ण निष्ठेनं आणि श्रद्धेनं आपल्याला हे व्रत करायचं आहे. मला सांगू इच्छिते, या कलियुगामध्ये जर आपल्याला तारून निघायचं असेल, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश पाहिजे असेल, प्रत्येक आपलं काम चांगलं व्हावं आपल्याला वाटत असेल, आपल्या मुलाबाळांना चांगलं वळण लागावं, दारूचं व्यसन जर घरामधलं असेल ती दारूचं व्यसन जर सुटावं असं वाटत असेल, किंवा काही काहींच्या घरामध्ये बघा नको नको ते चुकीचे दुष्कर्म केले जाते किंवा वाईट वागणूक दिली जाते, ती जर कमी व्हावी अशी वाटत असेल ना तर मी तर तुम्हाला सांगेन की नक्की तुम्ही की ह्या कलियुगामध्ये हे वैभवलक्ष्मी हे जे व्रत आहे ना हे खूप फलदायी व्रत आहे. तुम्ही मनामध्ये कोणतीही किंतु परंतु न ठेवता हे वैभवलक्ष्मी मातेचं व्रत करा आणि वैभवलक्ष्मी मातेच्या या व्रताची प्रचिती आणि अनुभव घ्या. मी तर आणखीन एक तुम्हाला सांगेन, ज्यावेळी आपण हे लक्ष्मी व्रत करतोय ना त्यावेळी कधीही कुणाचीही निंदा नालस्ती करायची नाही. जे काही आपल्याला करायचं आहे ना ते पूर्ण श्रद्धेनं आणि पूर्ण निष्ठेनंच करायचं आहे. कारण देव बघा, देव भक्तीचा भुकेलेला आहे. त्यामुळे मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, आपण वर्ण कसं आहे हे दाखवण्यापेक्षा आपण मनातून किती चांगला आहे, आपण मनातून किती स्वच्छ आहे, आपले आचार विचार किती चांगले शुद्ध पवित्र आहेत ना, याला खूप महत्व आहे. कारण बघा, देवापासून कधीही काहीही लपलेलं नाही. म्हणून मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, एखादी सेवा कमी होऊ द्या, कमी राहू द्या, पण जो मनातला हेतू आहे ना तो हेतू शुद्ध ठेवून पवित्र ठेवून जर का आपण हे व्रत केलं ना तर त्याचं फळ आपल्याला खूप लवकरात लवकर मिळतं. पुढचा जो व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची, पूजाविधी कसा करायचा ते करून दाखवणार आहे. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. हा जो माझा व्हिडिओ आहे या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री लक्ष्मी माता नमो नमः.